हर. आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी ध्रुवे मॅडम देवराच्या पाठीमागे 1-1.5 किलोमीटर रात्री मुक्कामी होतो आणि आता या असणाऱ्या त्यांच्याच घरी भोलेनाथांचं दर्शन घेऊन नर्मदा मैयाच्या पुढील परिक्रमेस सुरुवात करत आहोत. नर्मदे हर. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हरिओम. नर्मदे हर, नर्मदे. या घरी अतिशय सुंदर प्रेम रात्री मैयाने दिलं. नर्मदे हर. आणि आता पुढील परिक्रमेस सुरुवात करत आहोत. भोलेनाथांचं दर्शन घेतलंय आत्ताच. सूर्यनारायण भगवान ही आपल्या परिक्रमेस निघाले. तसंच सानप महाराज ग्रुप हा आपला पुढे परिक्रमेसाठी तयारीनिशी निघालेला आहे. देवराच्या पाठीमागे 1 किलोमीटर आम्ही थांबलो होतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. साधारणतः आता इथून अमरकंटक 90 किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. ध्रुवे मॅडम, नर्मदे हर. छान छान प्रेम दिलं माया, खूप प्रेम वाटलं. आता आम्ही पुढील परिक्रमेला निघालो आणि आपण बी शाळेवरती ड्युटीसाठी निघालात. नर्मदे हर. आज 26 जानेवारी. नर्मदे हर. या शेकायला 7:45 वाजले तरी शेकत येत रस्त्याने. नर्मदे हर. अमरकंटक आता 80 किलोमीटर, 85 किलोमीटर राहिले.
5 किलोमीटर आलं.
मग काय, या या शेकायला या, थंडी लई आहे. नर्मदे हर. खूप खूप थंडी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. 26 जानेवारी. जय जय. अमर रहे, अमर रहे. नर्मदे हर, नर्मदे. स्वातंत्र्य भारताचा विजय असो.
नर्मदे हर. 26 जानेवारी या प्राथमिक शाळा घानामार संकुल केंद्र, इधर सांस्कृतिक कार्यक्रम चल रहा है. तो इसमें हम अभी सानप महाराज ग्रुप भोजन प्रसादी लेके ठहर गया है. नर्मदे हर.
कर्मा कुहुकी गाबो मांदर के ताल मा।
वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।
ए टूरा, तोर आँखी नहीं दिसे का रे?
का कहे वो?
तोर आँखी नहीं दिसे बोलथंव।
अरे इतना पावर मत मार, एक दिन मोर चक्कर में पड़बे त बताहूँ तोला।
अरे जा जा, तोर सही पावर वाले कतनो मिलथे।
अभी हम सानप महाराज ग्रुप बीजापुरी में पहुंच गए हैं। आपका नाम क्या है बाबूजी?
संतोष कुमार गुप्ता।
संतोष कुमार गुप्ता, ये बहुत दिनों से सेवा करते हैं। इस गुप्ता महात्मा के यहाँ हम सानप महाराज ग्रुप 3 बरस से मुक्काम को ठहरे थे। अभी ये सब सानप महाराज ग्रुप यहाँ ठहर गया है इनके यहाँ रात को विश्रांति के लिए, और भोजन प्रसादी भी वो सब उनके लिए खिलाते हैं। हर दिन इनके यहाँ 10, 20, 25 लोग परिक्रमावासी रात को ठहरते हैं, वो सब व्यवस्था करते हैं और बहुत दिनों से सेवा कर रहे हैं। ऐसे महात्मा की सेवा बढ़ती बढ़ती जाए। और इस साल तो उन्होंने ये सब मकान बनवा दिए सब परिक्रमावासियों के लिए, रहने को जगह अच्छी नहीं थी। अभी ये मकान में भी ज़्यादा हो गए तो वो सामने वाले पंचायत में सब परिक्रमावासियों को रखाते हैं। ऐसी बड़ी सेवा देते हैं, बड़े दिल वाले हैं। और मैया इनको ऐसी ही ताकत दे दो, धन दे दो, पैसा दे दो, सुख समाधान सब दे दो। यही सानप महाराज मैया के चरणों में प्रार्थना करते हैं। नर्मदे हर।
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. ये सब नासिक का पंचवटी का सब लोगों है, वो भी अभी सानप महाराज ग्रुप में जुड़ गए. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर प्रभु. चलो नर्मदे हर. हर. आज सानप महाराज ग्रुप चंदन घाटावरती मैयाच्या आलेला आहे मुक्कामी. आणि बघा किती सुंदर मैयाचं स्वरूप आणि त्या मैयाच्या स्वरूपामध्ये असणाऱ्या या सूर्यनारायण भगवंताच्या अगदी तस्वीर या पाण्यामध्ये आपल्याला दिसत आहे. छाया, वा बहुत बढिया, खूप आनंद वाटत आहे. नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर. खूप आनंद वाटत आहे. हे मैयाचं अगदी सुंदर स्वरूप, खळखळ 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 वाहणार. वा नर्मदे हर. आणि हा समोरचा दक्षिण घाट अतिशय सुंदर. आणि या ठिकाणावरून अमरकंटक साधारणतः एक 60-62 किलोमीटर राहत आहे. आता परवाच्याला सानप महाराज ग्रुप हा अमरकंटकमध्ये पोहोचणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. वा छान. नर्मदे हर.
नर्मदे
अगदी नर्मदे महाराज लासलगावचे का आपण? अच्छा
लासलगाव जवळ मरळगोई म्हणून गाव आहे, तिथलं गाव.
अच्छा, लासलगावचे. वा, कधी परिक्रमा उचलली होती आपण?
आम्ही 29ला बसलेलो.
अरे वा, खूप चालतंय की 29 म्हटलं. चला, चंदन घाटावरती आपली मुलाखत झाली आज, छान वाटलं, आनंद वाटला. आणि अशा प्रकारचा हा सुंदर घाट पाहिल्यानंतर खूपच आनंद वाटत आहे. नर्मदे हर, हर, नर्मदे
नर्मदे हर.
दोन रेगा आल्या का परत दाबून सोडून दे.
हर, नर्मदे हर, नर्मदे बस बस बस
झालं चालू.
हो.
कॅमेरा नीट धर.
बस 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 बस.
हा, धरला ना, धरला हा.
नर्मदे हर.
नर्मदे हर. बरं.
तुमचं काय नाव? दिनकर जाधव. अच्छा, छान. कसं काय परिक्रमेतला आनंद?
चांगल्यापैकी आनंद येईल. कसं आहे चांगला, एवढा आनंद कधी मिळायचा आहे?
अरे वा वा, छान छान छान.
हां, असं एवढा आनंद कधी मिळणार आहे?
नर्मदे हर, नर्मदे हर.
हा.
आणि आता आपण इथं बघा ना, योगायोग मैयाच्या परिक्रमेमध्ये असताना सानप महाराज ग्रुप आज या असणाऱ्या चंदन घाटावरती रात्री मुक्कामी पोहोचलेला आहे विश्रांतीसाठी. आणि इतके योग बघा, मैयाने कशी सुंदर गाठ घालून दिली. हे जे समोरचे महात्मे या ठिकाणी सेवेला आलेले आहेत ते प्रॉपर आमच्या स्वतःच्या गावचे आहेत, महालक्ष्मी हिवरा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आणि आता बोलता बोलता सहज विषय निघाला की तुम्ही कुठले काय, तर मी बोललो की मी नगरचा आहे. ते म्हटले मी नगरचा आहे. म्हटले मग तालुका नेवासा, मग गाव अगदी आम्ही एका गल्लीमध्ये राहणारे आम्ही सर्वजण.
<laughs>
आणि बघा मैयाने किती सुंदर आज गाठ घालून दिलेली आहे आमची. अतिशय खूप आनंद वाटला आहे त्यांना बी आणि मलाही खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा. आणि आज हा सर्व चंदन नगर असणारा घाट अतिशय सुंदर आहे. आणि तुम्ही कधीपासून आलात महात्मे?
मी इथं 6 दिवस झाले मला येऊन.
अरे वा, अजून किती दिवस इथं?
आणि नाही, ही तर आम्ही सेवा देण्याचा जो आम्ही हा आमचा ग्रुप आहे हा 9 वर्षापासून सेवा देतोय आणि वेगवेगळ्या ठिकाणी.
अच्छा.
तर आत्ता यावेळेसची सेवा आपली कठोरा आश्रम मागच्या वर्षी आणि यावेळेस सुद्धा कठोराच्या म्हणजे ग्राम कठोरा, तालुका कसरावद, हा इथं आपली सेवा मागची यावर्षी पण होती, मागच्या वर्षी पण होती.
हां हां, अच्छा अच्छा.
यावर्षी सेवा आमची कालच संपली तिथली, कारण आता नवीन परिक्रमावासी नवीन परिक्रमा उचलत नाहीये, त्याच्यामुळे आता तिथं फक्त एखादा दुसरा माणूस येतोय.
हां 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 हां
आणि आता मग आम्ही असं ठरवलं होतं की आपण दक्षिण तटावरून आता उत्तर तटावर येऊ. तर उत्तर तटावर आम्ही आश्रम शोधित आलो होतो.
हां हां हां.
मागच्या डिसेंबरमध्ये हा आश्रम आम्ही शोधला की बाबा इथं आपण सेवा देऊ आणि ट्रायल म्हणून तरी यावेळेस देऊ, म्हणजे पुढच्या वर्षीपासून आपण पूर्ण सेवा देता येईल इथं.
अच्छा. हां हां. वा वा वा
आणि म्हणून आम्ही इथं पाहण्यासाठी एक प्रयत्न करण्यासाठी म्हणून इकडे आलेलो आहे उत्तर तटावर.
वा वा.
आणि
तुम्ही आणि किती वर्षापासून हे प्रोग्राम करता?
हे 9 वर्षापासून, 9 वर्ष झाले आपण आमचा ग्रुप सेवा देतोय. कारण या ग्रुपमध्ये जवळपास 80% लोकांनी परिक्रमा केलेली आहे.
अरे वा वा. आता सध्या तुम्ही कुठं राहताय मग, म्हणजे प्रॉपर गाव?
मी कुठं म्हणजे मी सध्या चिंचवडमध्ये राहतो. आई वडील सगळे नगरमध्ये आहेत.
पुण्यामध्ये? हां हां, अच्छा.
हां, आणि मी चिंचवडमध्ये राहतो असं.
वा वा, छान छान.
आणि ह्या आमच्या ज्या ग्रुपचं वैशिष्ट्य म्हणजे एक 70% लोकांनी परिक्रमा केलेली आहे ग्रुपमधल्या.
वा.
आणि परिक्रमेमध्ये सगळ्यांची भावना हे एकच आहे की आपण जे काही सेवा घेतली जेव्हा परिक्रमा केली तेव्हा तेव्हा त्या आपण तेव्हा त्या सगळीकडे आपण थांबत थांबत सेवा घेतलेली आहे.
हां.
त्यामुळे आता आपण सेवा परत करण्याचा जो आपला मैयाला परत द्यायला पाहिजे त्या ह्याच्याप्रमाणे आपण हे चालू केलेलं आहे.
वा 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 वा, खूप आनंद वाटला. तुमच्या आणि तुमच्या ग्रुपचं नाव काय आहे?
नाही, आमचं ग्रुपला नाव नाही आहे, पण आम्ही फक्त नर्मदा प्रेमी ग्रुप म्हणून.
नर्मदा प्रेमी.
हां, बस नर्मदा ग्रुपमध्ये एक 100 ते 125 लोक आहेत.
आणि किती लोक आहेत आपल्या ग्रुपमध्ये? अरे वा. आणि सगळे असे घाट विभागून घेतले का प्रत्येकाने आश्रम मग?
हां, नाही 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 नाही, आपला एकच आश्रम ठरला जातो आणि तिथं मग सेवा विभागून होती. 10-10 दिवस सगळे सेवा देतात.
अच्छा. हां हां हां.
हां, येतात 10 दिवस सेवा देतात.
वा.
मग त्यावेळेस 6-6 8-8 लोक असतात.
वा
की एका वेळेस. पण आता हे सगळं ट्रायल आहे.
बरं, आता तो एखाद्या नवीन तुम्हाला जोडायचा असेल एखाद्या व्यक्तीला तर त्याच्यासाठी तुमचा संपर्क नंबर?
हो हो, काही आमच्याकडे काही नाही. त्यांनी हा संपर्क नंबर आमच्या ग्रुपचे जे जुने जे लोक आहेत त्यांचा उपेंद्र शेवडे म्हणून आहेत, नंतर धनंजय नाईक म्हणून आहेत.
हो.
हा ग्रुप ॲक्च्युली जे चालू झाला तो म्हणजे चितळे मैयांच्या प्रेरणेने चालू झालेला आहे.
वा, आनंद आहे.
हा प्रतिभाताई चितळेंचा जो आहेत हां त्यांना म्हणजे साक्षात नर्मदा मैयाचा अवतारच असं समजला जातो, कारण त्यांच्यामुळेच आपल्या महाराष्ट्रामध्ये गेले 15-20 वर्षापासून जे काही जनजागृती म्हणू आपण किंवा नर्मदेबद्दलची जागृती झालेली आहे, तर त्या चितळे मैयांच्या आशीर्वादानेच हा ग्रुप काम करतो.
हम्म, हम्म. हो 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 हो.
आणि या प्रत्येक वेळेस आमचं रिपोर्टिंग चितळे मैयांना असतं आणि त्यांच्याकडून आम्ही आशीर्वाद घेतो आणि मग त्यानंतरच आपण ह्या ग्रुपचं काम चालू होऊन जातं.
वा. हां. वा वा.
त्यांनी आम्हाला माझा नंबर आहे 9850965503.
एक तुमचा नंबर सांगा एक. अच्छा.
हां, आणि चितळे मैयांनी गेले 3-4 वर्षापासून आम्हाला म्हणत होते की म्हणजे मंडलाच्या वरच्या बाजूला, दिंडोरच्या वरच्या बाजूला जिथं गरज आहे खरंच, कारण इथं जर हे स्थान असं आहे की याच्या मागं जे आहे तो शेष घाट म्हणतो आपण, तर तो शेष घाट इथून जवळपास 22 ते 24 किलोमीटर येतो आणि याच्या पुढचा जो ठिकाण जे आहे ते शिवाला घाट आहे, ते 12 किलोमीटर येतं.
हो. वा.
त्यामुळे ते 22-24 किलोमीटर हे 12 म्हणजे 35-36 किलोमीटरमध्ये कुठेही अन्नक्षेत्र नाही आहे. आणि इथं सदावर्ताचं म्हणजे मिळत होतं आणि अशी परंपरा आपली सदावर्ताची आहे या मधल्या भागात, कारण इथं काय की हा भाग फार फार मागासलेला आहे.
अच्छा. हां. वा. आता इथं किती लोक आहेत आपण सेवेला?
मी आता एकटाच आहे आता सध्या, कारण आम्ही चालू करण्यासाठी म्हणून आलो आणि माझ्याबरोबर माझे एक सहकारी उपेंद्र शेवडे ते आले होते, पण ते 5-6 दिवस त्यांना देऊ शकत होते ते, म्हणून ते मग परवा दिवशी ते गेले.
अरे वा. हां. अच्छा. वा, thank you.
त्याच्यानंतर आता पुढचा ग्रुप माझा येणार आहे 1 तारखेनंतर, तर मग तोपर्यंत मधल्या पिरियडमध्ये मला कंटिन्यू करावं लागलं हे. तर असं हां, चला नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
ओके. नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर. चंदन घाटावरती आज रात्रीच्याला हा सुंदर स्वयंपाक करण्याचा योग सानप महाराज ग्रुप आणि बाकीचे परिक्रमावासी सर्व आनंद घेत आहेत. हे असणाऱ्या आश्रमामध्ये
त्या पाठवून मला पुढे घरी जाऊन कार्यक्रम चालू झाला पाहिजे.
झालं मग तुझ्या.
हा,
सांगळे बाबा, आज आनंद वेगळाच वाटत असेल ना?
अरे आज मैयाने मला बरोबर आज दुपारी मला खूप पळापळ झाली, त्याच्यामुळे आज संध्याकाळी बरोबर तुम्हाला लोकांना पाठवलं.
<laughs> आम्हालाही खूप,
आज काही मला बाकीचा काही प्रॉब्लेमच नाही आज, विचारच करायचा नाही आज.
हो, आम्हाला असं वाटतं की आम्ही आमच्या आज घरीच आलोत की काय, एवढा आनंद आम्हालाही झालेला.
घरीच आहे.
आम्हाला आमच्या आमच्या घरी आल्यासारखे.
हो.
आता महाराष्ट्रात गेल्या वाटत
असा मस्त सुंदर स्वयंपाकाचाही आनंद मिळत आहे. आणि मैयाच्या अगदी किनाऱ्यावरती असणारा हा चंदन घाट, त्याच्यामुळं मैया शेजारी आहे आणि त्याच्यामुळं आणखीनच आनंद वाटत आहे. खूप छानसा असा या ठिकाणी आता भोजन प्रसादीचाही कार्यक्रम चालू आहे. आज पुलावा या ठिकाणी सांगळे बाबा बनवत आहेत. अगदी 9 वर्षाचा त्यांना खूप अनुभव आहे आणि ते म्हटले माझ्या हातचा एकदा पुलावा खाऊन बघा की तुम्ही परत त्याची चव विसरणार नाहीत. अशा प्रकारचा हात ते बी त्या ठिकाणी अगदी सुंदर आता बघा बनवतायत. इकडं असणारे सर्व परिक्रमावासी अगदी मिक्स व्हेजिटेबल बनवणार आहेत आणि सुंदर या असणाऱ्या चपात्या याचा आनंद आज या ठिकाणी सर्वजण घेणार आहोत. नर्मदे हर. अतिशय छानपैकी आज अगदी गोपाळकाला या ठिकाणी भरलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
मिरची आता ते याला भाजीला मी लाल तिखट टाकले मसाल्याला.
नर्मदे हर.
हा, ती भाजीला घेऊ आपण. मला काय वाटतंय भैया, मी त्या त्या ह्याच्यावर ठेवू का?
भाजी काय खिचडी.
नमो नर्मदा देवा पार्वती वल्लभ सदाशिवा. नमो नर्मदा माय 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 देवा पार्वती वल्लभ सदाशिवा.